गुड मॉर्निंग, कसे आहेत सगळेजण? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी Naina, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता सगळीकडे खूप जास्त थंडी आहे आणि आमच्या इथंसुद्धा खूप जास्त थंडी आहे. दोन दिवस झालं रात्रीच्या रा पाऊस पडला आणि त्या पावसामुळे तर खूप जास्त थंडी सुटलेली आहे. पण आपलं लेडीजचं कसं आहे, थंडी असो गरमी असो आपल्याला सगळं दररोजचं रुटीन म्हणा सेमच असतं. थोडंफार लेट होतं उठण्यामुळे, मागं पुढं होतं, बाकी सगळं काही दररोजचे कामं जे आहेत ते आहेत. आणि माझंसुद्धा थंडीतलं रुटीन म्हणा किंवा दररोजचं नॉर्मलचं रुटीन म्हणा हे असंच असतं. तर चला मग आजचं रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. शिवाय आज मी तुम्हाला घडीची चपातीसुद्धा दाखवणार आहे, जेणेकरून खूप छान आणि मस्त अशी टम फुगते आणि मी कशा पद्धतीने घडीच्या चपात्या बनवते ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर कोणी चॅनल नवीन असेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे, चला मग सुरुवात करूया. तर सुरुवात झालेली सकाळपासून सकाळचे जे काम असतात छोटे मोठे ते सगळे काय आवरलेले आहेत आणि इथे मी सगळ्यात पहिली भाजी बनवायला सुरू केलेली आहे. तर थोडेसे बटाटे होते, थोडेसे एक दोन वांगे होते आणि थोडासा फ्लावर होता. तर तिन्ही मिक्स करून सगळ्याची मिळून भाजी बनवलेली आहे. आणि आता इथं पीठ मळते आणि कधी पण मी पीठ आधी मळत असते, पण आज पीठ न मळता आज भाजीच बनवली आणि नंतर पीठ मळते. तर सुरुवात झाली परत भाजी सगळी व्यवस्थित म्हणजे भाजी शिजल्यानंतर साईडला काढून ठेवली आणि नंतर चपात्या बनवते. तर ही जी वरी चपाती तुम्हाला दिसत आहे, तर काय होतं ना, ही जर अर्ध चपातीचे जसं आता मी तेल लावते ना चपातीला, तर व्यवस्थित जर चपाती घडी करताना जर तेल ना लावलं नाही तर चपाती अर्धी फुगती, जर व्यवस्थित तेल जर नाही लागलं तर. आणि जर व्यवस्थित पूर्ण साईडनं आपण चपाती लाटल्यानंतर जे तेल लावतो ना हुंडा बनवताना त्याचा जर लावलं तर व्यवस्थित पूर्ण फुल एकदम असे टम फुगते. आता हे तुम्हाला दिसत असेल स वरची चपाती, तर एका साईडनं थोडंसं कमी तेल लावलं होतं मी, तर एक अशा अर्धी फुगती. त्याच्यासाठी जेव्हा आपण आपण घडी करतो ना त्यावेळेस पूर्ण घडीला व्यवस्थित तेल लावायचं आहे आणि नंतर आपल्याला घडी फोल्ड करायची आहे, तेव्हा ती चपाती व्यवस्थित टम फुगते. जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि बऱ्याच जणांचं असं होतं की चपाती गोल होत नाही आहे, की एकदम आकार व्यवस्थित येत नाही. तर माझं सुद्धा बघू शकता व्यवस्थित पूर्ण गोल झालेलं नाही. पण घडीची चपातीचं असं काही नाही की फक्त ती गोलच झाली पाहिजे, त्रिकोणी झाली नाही पाहिजे, असं काही नाही. तर घडीची चपाती कशी पण आकारामध्ये होऊ शकते, पण असं नाही की खूपच जास्त तुम्ही मोठी करताय एका साईडला जाते असं नाही. पण गोल करण्याचा आकार का हे करायचा प्रयत्न करायचा आणि नंतर मग चपाती हळूहळू म्हणा प्रॅक्टिस नसेल तर हळूहळू होती. पण एक चपाती कशी टम फुगली पाहिजे आणि मग नंतर भाजतानासुद्धा व्यवस्थित भाजले पाहिजे. बऱ्याच जणांच्या चपात्या अशा असतात की एकदम थंड झाल्यानंतर ते एकदम अशा कच्च्या वाटतात, तर ते कच्च्या न दिसता व्यवस्थित टम फुगल्या पाहिजे आणि अशी एकदम लालसुद्धा असे शेकल्या पाहिजे. बघू शकता कशी माझी चपाती शेकलेली आहे. आणि जर तुमची थोडीशी कच्ची वाटत असेल तर तुम्ही उलताने आणि दाबायचे आहे, जेणेकरून असे लालसर चपाती बनते जर दाबली तर. तर आता ही जी तुम्हाला दुसरी चपाती दाखवते त्याला व्यवस्थित मी तेल लावलेलं आहे आणि तुम्हाला कशी फुगते ते दाखवते. पूर्ण चपातीला जर व्यवस्थित तेल लावलं घडी करताना तर ती टम फुगते आणि जर व्यवस्थित तेल नाही लावलं, जिथं जिथं तेल लागलेलं आहे तिथं चपाती परत फुगते ती. तर ती सुद्धा बघू शकता किती मस्त झालेली आहे, पण ती अर्धीच फुगली होती. आता ही तुम्हाला दुसरी चपाती दाखवते कशी फुगते ते. आणि अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा तुमच्या चपात्या बनवू शकता. शिवाय काय होतं ना, तप तवा खूप जास्त जर गरम असला ना तर चपाती तव्याला चिटकते आणि ती चिटकलेल्या चपाती एकदम फुगतसुद्धा नाही असं होतं. तर आता ही दुसरी चपाती मी टाकलेली आहे आणि आता तुम्हाला ते दाखवते जवळून कसे फुगते ते. तर बघू शकता कधी पण चपातीला उलटं करून तेल लावायचं, असं ज्या साईडनं आज मी पलटलेले आहे ना तशीच लावायचं. आणि आता तुम्ही बघू शकता थोडीशी जरा, आणि काय होतं ना कढी जर पातळ जाड जर झाले ना तर चपाती फाटते सुद्धा आणि फाटली तर फुगतसुद्धा नाही. माझीसुद्धा थोडीशी मधून एकदम थोडीशी चीर वाटते तुम्हाला, तरीसुद्धा ती व्यवस्थित फुगलेली आहे. आणि अशा सगळ्या चपात्या फुगतात जर व्यवस्थित तुम्ही तेल लावलं तर, अन्यथा मग ते फुगत नाही. जिथं तेल लागलं नाही तिथंच फुगते. आणि अशासुद्धा चपात्या तुम्हाला बनवायच्या असतील त्यासाठी व्यवस्थित चपातीचं पीठ मळणं गरजेचं आहे आणि व्यवस्थित घडीला तेल लावणंसुद्धा गरजेचं आहे. ठीक आहे, चला मग चपात्या वगैरे माझं झाल्या आणि नंतर मग थोडीफार मी एक्सरसाइज केली, पण तो व्हिडिओ मी बनवला नाही आहे. परत मी कपडे भिजायला ठेवले आणि कपडे भिजवल्यानंतर आता मी आलेले आहे किचनमध्ये, भांडे जमा केले व्यवस्थित. रेडिओचे गाणे ऐकत मी माझे दररोजचे कामं रुटीन आहे माझं ते करते. का तर बोर होतं मग काम करायला नसतं, मग तर गाणे ऐकत मस्त वाटतं. तर पाणीसुद्धा पिणं अधूनमधून गरजेचं आहे, पाणी वगैरे पिते मी आणि नंतर मग भांडे घासायला सुरुवात करते. भांडे खूप सारे आहेत आणि पूर्ण हा टब भरतो माझा दररोजच्या भांड्याने म्हणा. आणि एकदा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर पटापट सगळे मी भांडे घासून घेते आणि हा टब भरून पुन्हा भांडे साठतात. तर रोजचे म्हणत असं वाटतं कधी कधी की थोडेसे भांडे घासा घासा वाटतं, पण काय होतं ना किचन थोडंसं लगे ओल्लं होऊन जातं. किचन खालचं पूर्ण ओल्लं होत नाही, मी पाणी बिलकुल खाली सांडवत नाही, पण वरचा वट्टा ओला होतो आणि वट्टा छोटा असल्यामुळे सगळं लगे किचकिच वाटते. त्याच्यासाठी मग शिवाय जेवण वगैरे सुद्धा राहिलेले असतात सगळ्याचे सगळ्याचे जेवण वगैरे झाले किंवा भाज्या वगैरे थोडेसे उरले तर काढून ठेवते साईडला आणि सगळे भांडे मग एकदाच घासून घेते आणि नंतर मग किचन वाटा वगैरे घासून घेते. किचन वाटा दिवसातून एकदा काय पण मला घासणं चांगलं वाटतं, का तर घासल्यानंतर हे स्वच्छ वाटतं आणि जर वरतून आपण असंच कपड्याने वगैरे पुसलं ना तर डागं किती का होईना पण स्वच्छ पुसलं तरी डागं त्याच्यावरती दिसतात. त्याच्यासाठी किचन शेगडी म्हणा एकदा घासणं गरजेचंच आहे दिवसातून एकदा का होईना पण. त्याच्यासाठी कात्या साबणाने व्यवस्थित घासते आणि नंतर कपड्याने पुसून घेते जेणेकरून स्वच्छ दिसतं. आणि मग संध्याकाळी फक्त मी रात्री धुते, घासत वगैरे नाही आहे आणि कपड्याने पुसल्यानंतर स्वच्छ होतं. तर तुम्हीसुद्धा नक्की असंच करत असाल आणि कोण कसं करतं ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. परत मी कपडे धुवायला सुरुवात केली तर कपडे मी गॅलरीमध्ये धुते आणि बाथरूममध्ये आहे भरपूर जागा, पण बाथरूममध्ये कपडे धुवायला मला आवडत नाही, त्याच्यासाठी मी गॅलरीमध्ये धुते. आणि शिवाय काय आहे ना, मला कपडे दगडावर धुवायला खूप छान वाटतं, आपटायला वगैरे येतात आणि आपटलेले कपडे खूप छान आणि मस्तपैकी असे निघतात. पण गावाला गेल्यानंतर दगडावर कपडे धुवायला भेटतात, पण इथं दगड वगैरे नाही आहे, त्याच्यासाठी मी असे लादीवर ब्रशनं घासून कपडे धुते. शिवाय माझ्याकडे मशीन वगैरे नाही आहे, तर मी स्वतः कपडे धुते.
आणि कालचे कपडे धुतलेच नव्हते मी, काल तसेच कपडे ठेवले होते. खूप पाऊस पण पडला होता काल आणि खूप जास्त थंडी होती. आणि गॅलरीत यायचं म्हटलं तर खूप जास्त थंडगार हवा सुटली होती, तर म्हटलं नकोच आता, पाणी बी खूप थंड आहे, तर मी कपडे उद्याच्याला धुईन. आणि एक दिवस जर कपडे नाही धुतले ना तर खूप जास्त कपडे पडतात. आजसुद्धा दोन बकेट भरून कपडे पडल्यात. मी धुवून कपडे पिळल्यानंतर मागं दोन बकेट ठेवलेले आहेत माझ्या पाठीमागं, तर मी तिथं पिळून त्या बकेटमध्ये ठेवते आणि नंतर मग दुसरे कपडे धुते. आणि शिवाय बेडशीट वगैरे जर मला धुवायचे असतील ना तर हे छोटे छोटे कपडे जर कमी झाले ना नंतर मग मी मोठ्या बेडशीट वगैरे धुते, का तर खूप जागा बघू शकता थोडीशीच आहे. आणि गॅलरी मागं मोठी आहे, पण इथं ज्या पाणी जिथं आहे ना ह्या बकेटच्या साईडला इकडे नळ आहे, तिथं पाणी आहे, त्याच्यासाठी मी इथंच धुते बसून कपडे. आणि आता बरेचसे लोक इथं काय करतात, बाथरूममध्ये कपडे धुतात, पण माहीत नाही बाथरूममध्ये कपडे धुवायला मला आवडत नाही. आंघोळ बी तिथंच करायची, हे पाणी तिथंच करायचं, कपडे धुवायचे तर चांगलं वाटत नाही. त्याच्यासाठी मी गॅलरीमध्ये पटापट कपडे धुवून घेते. आणि गॅलरीनंतर मग कपड्याने घासून वगैरे धुतल्यानंतर खराट्याने मग कपडे कपड्यांनी पुसून घेते, जेणेकरून पटकन सुकी होऊन जाते. तर असं आहे माझं दररोजचं कपडे धुण्याचं सुद्धा रुटीन. आणि कपडे मी कधी पण वरती टॅरेसवरती वाळवते, जेणेकरून कडक उन्हाने वाळतासुद्धा. आणि कधी पण कपडे कुणी पण म्हणा, कपडे उन्हामध्ये वाळवले ना तर ते चांगले राहतात आणि चांगलेसुद्धा एकदम कडकसुद्धा वाळतात. आणि शिवाय मी तर वरतीसुद्धा माझ्या डोक्यावरती रश्श्या बांधलेल्या आहेत कपड्याच्या, तिथं कपडे जर टाकले ना मी सुकायला तर काय होतं ना, ते कपडे बराचसा वेळ लागतो सुकायला, किंवा एक दोन दिवससुद्धा लागतात. जास्त म्हणजे हवा तर लागती, पण एकावर एक दोन रश्श्या आहेत तर ते पुरत बसत नाही, त्याच्यावरती कपडे मग एकावर एक टाकावं लागतात, मग ते पटकन सुकत नाही. त्याच्यासाठी मी टॅरेसवरती नेऊन पटकन कपडे जर टाकले ना तर सुकतात उन्हाने. आणि शिवाय मग रात्री मी आणि सचिन राऊंड मारायला जातो, तर मग येताना मी घेऊन येते कपडे आणि नंतर मग ते दुसऱ्या दिवशी घड्या घालते. का तर रात्रीच्या राऊंड मारा मारून आल्यानंतर मग काम करायला नको वाटतं की जाऊ दे आता लगेच झोपून जाते. का तर मी सगळे भांडे वगैरे रात्रीच घालते घासते. किती जर उशीर झाला ना तर रात्रीच भांडे घासून ठेवते, किचन साफ करून ठेवते, जेणेकरून सकाळी स्वयंपाक वगैरे करायला पटकन होतं. आणि किचन जर साफ असलं ना तर स्वयंपाक करणंसुद्धा सकाळी बरं वाटतं. त्याच्यासाठी हे माझं रातचंसुद्धा रुटीन आहे. तर आता पटापट कपडे वगैरे पिळते आणि नंतर मग वरती टॅरेसवरती घेऊन जाते कपडे सुकायला. तर तुम्हालासुद्धा सोबत नक्कीच नाही, तुम्ही तर माझं टॅरेस बघितलेलंच, माझं म्हणजे पूर्ण बिल्डिंगचं टॅरेस, माझं नाही आहे फक्त. तर टॅरेसवरती सगळ्यांच्या रशा वगैरे आहेत वरती आणि सगळेजण वरतीच कपडे सुकवतात. बरेचजण सुकवतात, कुणी खाली सुकवतं, कुणी वर सुकवतं. पण मी जर पावसाच्या टायमाला मी खाली सुकवते आणि जर असं ह्या टायमाला तर वरती कपडे सुकवते. तर बघू शकता दोन बकेट भरून कपडे झालेले आहेत, वरती आलते. आणि शिवाय वरतून ना पाणीचे टाके आहे वरती एक, तर पाणी जास्त जर भरलं ना तर पूर्ण खाली वाहून जातं. आणि आत्तासुद्धा पाणी वाहून गेलेलं आहे. मी ड्रम जे पलीकडे ठेवला आहे ना तर तो ड्रम भरतो असाच, कशाला झाडाला वगैरे पाणी वाचायचं असेल तर. शिवाय ड्रमावर बसून पक्षी वगैरे पाणीसुद्धा पितात.
तर आत्ताच पाणी येऊन गेलं होतं, त्याच्यासाठी तुम्हाला इथं ओलं दिस. चला खाली जाते आणि लादी पुसायची आहे, लादी पुसून घेते. तर चला मग माझे सगळे कामं झाले, आता डोकं वगैरे विचरून झाले आणि दुपारचे साडेबारा वाजल्यात आणि आता माझे सगळे कामं झाल्यानंतर आता मी मस्तपैकी माझ्यासाठी ब्लॅक कॉफी बनवणार आहे आणि ब्लॅक कॉफी बनवल्यानंतर पिणार आहे मस्तपैकी बसून. आणि काय होतं ना, अशा जर कामं न थांबता जर कामं केली ना तर सगळे कामं पटापट होतात आणि स्वतःसाठी बराचसा वेळ भेटते. आता तुम्ही म्हणताल मी बाकीच्या टायमात काय करणार आहे, तर तुम्हाला सांगितलेलं आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये की नवीन वर्षामध्ये मला इंग्लिश शिकायचे आहे. आता एक तास टाईम लावून मी माझे इंग्लिशची प्रॅक्टिस करणार आहे. तर चला मग मस्तपैकी माझी ब्लॅक कॉफी पिते, तुम्ही सुद्धा पेत नसेल तर प्या. आणि आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.